नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज चौतीस साईजच्या कटोरी ब्लाऊजची संपूर्ण शिलाई करणार आहोत. अस्तर जोडताना जोडून घेऊन ब्लाऊज पूर्ण शिलाई करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज शिलाई करताना शोल्डर का उतरतं, व्यवस्थित ब्लाऊज शिलाई कसा करायचा, त्यामुळे आपला ब्लाऊज परफेक्ट येतो. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असं लक्षात येईल. तर सुरुवातीला आपण पाठीमागचा भाग तयार करून घेऊया. सरळ ब्लाऊजवरती अस्तर ठेवून घ्यायचा आहे. सुरुवातीला सरळ ब्लाऊज ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावरती आपल्याला हे अस्तर जे आहे ते ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून अस्तर आपल्याला आतल्या बाजूला पलटलं की व वरच्या साईडला आपल्याला ब्लाऊज आपला सरळ येईल. त्यामुळं सरळ ब्लाऊजवरती अस्तर ठेवून घ्यायचं आहे. सरळ ब्लाऊजवरती अस्तर व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण शिलाई करायची आहे. पाव इंचाचं मार्जिन घ्यायचं आणि शिलाई करायची आहे. तर तुमचा ब्लाऊज जर एक पातळ असेल, सु सुळसुळीत असेल तर तुम्ही टाचण लावून घेऊ शकता, पण हा ब्लाऊज बिगर टाचण लावताही शिलाई करता येतो, त्यामुळे मी इथं टाचण लावून घेतलेली नाही. गोल जसा आपला ब्लाऊजचा आकार आहे तशी पाव इंच मार्जिन घेऊन शिलाई करून घ्यायची आहे व्यवस्थित असं. आता बघा, उरलेला जो एक्स्ट्रा एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि शिलाई जी आहे ती शिलाईच्या बाहेरच कटिंग करायचं आहे. शिलाईला टच होऊ नाही द्यायची क कात्री आपली. आता आपण एक्स्ट्राचा कपडा कट केला. आता काय करायचं, नकानं प्रेस करून घ्यायचा आहे किंवा इथं तुम्ही दाब शिलाई देऊ शकता. दाब शिलाई नाही दिली तरी नकानं प्रेस केलं तरीही चालतं. आतल्या बाजूला अस्तर करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं आतल्या बाजूला अस्तर करून घ्यायचं आणि वरच्या साईडला आपल्याला एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. इथं पायपिंग करण्याचीही गरज नाही, आपण अस्तर फक्त पलटून घेतलं तरी आपला ब्लाऊज एकदम व्यवस्थित दिसतो. तर अशा पद्धतीने व्यवस्थित अस्तर करून घ्यायचं आहे. पूर्ण अस्तर अगोदर नकाने प्रेस करायचा, अस्तर आतल्या साईडला घालून पॅक करायचं आहे आतल्या साईडला आणि वरतून नकाने प्रेस करून त्यावरती पाव इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करायची. पायपिंग केल्यासारखं आपलं तिथं फिनिशिंग येतं, ब्लाऊजही आपला व्यवस्थित छान तयार होतो. जसा ब्लाऊजचा आकार आहे गोल राऊंडमध्ये तसंच शिलाई करून घ्यायची आहे. अस्तर वरच्या साईडला दिसू न द्यायचं नाही, आतल्या बाजूला पूर्ण अस्तर पॅक करून शिलाई करायची आहे व्यवस्थित अशी. आता बघा, व्यवस्थित असं फिनिशिंग सहित आपला ब्लाऊज तयार झालेला आहे पाठीमागचा गळा. आता काय करायचं, अस्तरच्या बाजूला ब्लाऊज करायचा आणि जसं अस्तर आहे तसं आपण शिलाई करायची आहे. अस्तरच्याच ब्लाऊज साईडने शिलाई करायची, कारण ब्लाऊजचा कपडा आपला थोडासा एक्स्ट्रा असतो, त्यामुळं अस्तरच्या बाजूने अस्तर आपण करेक्ट मार्किंग केलेलं आहे. ब्लाऊज थोडासा एक्स्ट्रा असतो आपला ब्लाऊज पिसाचा कपडा, त्यामुळं जसं अस्तर आहे त्याप्रमाणे आपल्याला कडेला शिलाई करून घ्यायची आहे व्यवस्थित अशी.
आणि शिलाई केल्यानंतर उरलेला जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथं डा पाठीमागच्या बाजूला टक्स घालायचा आहे. टक्स घालताना अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आणि वरती साडेचार इंचापर्यंत टक्स घालून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला शोल्डरचा मध्य काढायचा आणि टक्स घ्यायचा. तर अशा पद्धतीनं टक्स घेतल्यानंतर परफेक्ट टक्स येतो. साडेचार इंचाचा टक्स घ्यायचा, उंची आणि रुंदी अर्धा इंच घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण पट्टी लावून घ्यायची आहे, कमरपट्टी. तर ब्लाऊजला कमरपट्टी लावायची. कमरपट्टी लावल्यामुळं ब्लाऊज आपला पाठीमागून उचकत नाही, नाहीतर बऱ्याच जणीचा प्रॉब्लेम पाठीमागे ब्लाऊज उचलतो. तर इथं मी दीड इंचाची पट्टी घेतली आणि पाव इंच एक साईडनी शिलाई करून घेतलेली आहे. अगोदरच मी पट्टी तयार करून ठेवलेली आणि आता आपण पाव इंचाचं मार्जिन घेऊन इथं शिलाई करणार आहोत. आता पट्टी पुढच्या साईडला करायची आणि पट्टीवरती दाब शिलाई घ्यायची आहे. दाब शिलाई जी आहे ती अस्तरवरती आली पाहिजे, ब्लाऊज पिसावरती दाब शिलाई येऊ द्यायची नाही. आणि आतल्या बाजूला ती पट्टी आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. पूर्ण पट्टी जी आहे ती आतल्या बाजूला फोल्ड करायची, अस्तरवरती बिलकुल दिसू द्यायचं नाही. आता शिलाई करायची आणि ब्लाऊज तयार झाल्यानंतर आपण इथं हात शिलाई करून ही शिलाई काढून घ्यायची आहे. हा ब्लाऊज आता टिकल्या वगैरे आहेत, त्यामुळं इथं खालच्या साईडला व्यवस्थित असं फोल्डिंग करून घ्यायचं आहे. गोल्डन कलरचा ब्लाऊज आहे, आपण कुठल्याही साडीवरती ब्लाऊज हा घालू शकतो. तर आता पाठीमागचा भाग आपला पूर्ण तयार झालेला आहे. आता आपण समोरील भागाची शिलाई करून घेऊया. बघू शकता फिनिशिंग व्यवस्थित आलेली आहे. आता पाठीमागचा भाग झालेला, समोरच्या भागाची शिलाई करताना साईड पट्टी समोरासमोर ठेवून घ्यायची. कधीही ब्लाऊजची साईड पट्टी समोरासमोर ठेवायची आणि मगच आपण हे करायचं. अगोदर अस्तर ठेवायचं, अस्तरवरती सरळ ब्लाऊजचा कपडा ठेवायचा आहे. सुरुवातीला अस्तर ठेवायचं आणि मी दाखवल्याप्रमाणे त्यावरती सरळ ब्लाऊजचा कपडा ठेवायचा आणि अस्तरच्या बाजूने शिलाई करून घ्यायची आहे. नेहमी शिलाई जी आहे ती अस्तरच्या बाजूनेच करायची मी सांगितल्याप्रमाणे, कारण आपण ब्लाऊजचा कपडा थोडा थोडा एक्स्ट्रा ठेवत असतो, आपल्याला व्यवस्थित अस्तर जोडता यावं त्यासाठी, म्हणून आपण अस्तरच्याच बाजूने शिलाई करायची. ॲक्युरेट शिलाई येते आपली आणि मग उरलेला कपडा आपल्याला कट करता येतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज व्यवस्थित व्यवस्थित असं शिलाई करून घ्यायचं. आणि शिलाई करताना आपल्याला ब्लाऊज फिरवायचा आहे. व्यवस्थित असं शिलाई केल्यानंतर फिनिशिंग आपली व्यवस्थित येते.
तर बघा, हा चौतीस साईजचा आपला ब्लाऊज आहे. तर अशा पद्धतीने ब्लाऊजची संपूर्ण शिलाई केली ना तर ब्लाऊज आपला परफेक्ट येतो. आणि कटिंगचे व्हिडिओ जर हवे असतील तर च कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला कुठल्या साईजची कटिंग हवी आहे, त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मिळेल. आपल्या चॅनलवरती प्रत्येक साईजचे कटिंगचे व्हिडिओही अपलोड आहेत, तर शिलाईचे व्हिडिओ भरपूर अपलोड आहेत, तेही तुम्ही बघू शकता. आता समोरचा पार्ट्स तयार झालेला आहे. आता कटोरी तयार करायची. कटोरी ही आपण बघा समोरासमोर अशी ठेवून घ्यायची. साईड पट्टी मी दाखवल्याप्रमाणे ठेवायची, कटोरी समोरासमोर ठेवायची, त्यावरती सरळ ब्लाऊजचा कपडा ठेवायचा आहे. अगोदर अस्तर ठेवायचं, सरळ ब्लाऊजचा कपडा ठेवायचा. जसं आपलं अस्तर आहे तसं आपण इथं शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीनं अस्तरला जोडून घ्यायची आहे. कटोरी जी आहे ती ब्लाऊज जोडून घ्यायचं आहे. आपण अस्तर जोडता जोडता इथं परफेक्ट अशी ब्लाऊजची खूप कमी वेळामध्ये शिलाई करत आहोत आणि फिनिशिंगसहित आपण इथं शिलाई करणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पुढचाही आहे तो स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला अस्तरच्या ब्लाऊजची शिलाई कशी करायची ते पूर्ण लक्षात येईल. कटिंगचे व्हिडिओ बघत जा आणि व्हिडिओ कसा वाटला ते तेही नक्की सांगत जा. कुठले व्हिडिओ पाहिजे तेही मला प्रश्न विचारा कमेंटमध्ये, मी तुम्हाला त्याची लिंक देईन, म्हणजे तुम्हाला कुठल्या साईजचा ब्लाऊज कट करायचा आहे तेही समजेल. उरलेला एक्स्ट्रा कपडा आपण इथं कट करून घ्यायचा आहे. चौतीस साईजचा ब्लाऊज आहे हा आपला. आता बघा असं समोरासमोर कटोरी ठेवायची आणि टक्स घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला कटोरी जोडायच्या अगोदर टक्स घालायचा, नंतर घातलं तरीही चालतं, पण आपली कटोरी व्यवस्थित यावी त्यासाठी आपण कटोरी जोडायच्या अगोदर टक्स घालायचा. इथं जर कमी जास्त असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. असं समोरासमोर ठेवायचं. मी जसं दाखवत आहे त्याप्रमाणे शिलाई करा. आडवा टक्स दीड इंचाचा, उभा टक्स आहे तो अडीच इंचाचा. इकडंही असंच आडवा टक्स आहे तो दीड इंचाचा, उभा टक्स अडीच इंचाचा. अशा पद्धतीनं आपण एक सिंगल शिलाई करायची, पलटून घ्यायचं आणि ती कटोरीचा टोक आहे ना ते त्यामध्येच ब्लाऊज शिलाईमध्ये पॅक करायचं, म्हणजे जेणेकरून क्रॉसपट्टीमध्ये ते टोक येत नाही आणि कटोरी खालच्या साईडला व्यवस्थित अशी बसते. त्यामुळं ते टोक आतमध्ये कट केलं तरी चालतं, पण शिलाईमध्ये पॅक केलं तरीही चालतं. तुम्हाला जसं सोपं वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. बघू शकता कटोरी आपली व्यवस्थित तयार झालेली आहे. आता आपण ही साईड पट्टीला कटोरी जोडून घ्यायची आहे. आता बघा हे समोरासमोर ठेवायला विसरायचं नाही, कारण एका साईडचं होऊ नये म्हणून आपण ह्या पद्धतीने तयार केलेले आहे, त्यामुळे परफेक्ट आलेलं आहे. आता कटोरी नेहमी जोडताना वरच्या साईडने जोडायची, म्हणजे एक्स्ट्रा झाला असेल तर खालच्या साईडने आपण कट करू शकतो. खालच्या साईडने वरती जोडत गेलं तर गळ्याच्या बाजूला आपल्याला गळा कमी जास्त होतो, म्हणून कटोरी जोडताना नेहमी वरच्या साईडने खालच्या साईडला जोडत यायचं. मार्जिन घ्यायचं आहे बरोबर असं आणि व्यवस्थित सेम मार्जिन घ्यायचं, वरीपासून खालीपर्यंत सेम मार्जिन घेऊन आपण गोल राऊंड आपला कुठलाही कपडा ओढायचा नाही, कटोरीचा किंवा साईड पट्टीचा, व्यवस्थित असं अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करून घ्यायची आहे. आता इथं थोडंसं एक्स्ट्रा झालेलं आहे ते कटोरीचं, ते कट करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतर बघू शकता कटोरी आपण साईड पट्टीला कशी परफेक्ट जोडून घेतली आहे. आता इकडचेही आपण सेम पद्धतीनं साईड पट्टीवरती कटोरी ठेवायची, अर्धा इंच मार्जिन घ्यायचं आणि कपडा न ओढता कटोरीचा किंवा साईड पट्टीचा व्यवस्थित असं गोल राहून आपण इथं शिलाई करून घ्यायची आहे. ओढल्यामुळं काय होणार आहे, एखादा जर कपडा ओढला तर कमी जास्त होतं, त्यामुळे ओढायचं नाही. बिगर ओढता आपण इथं व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची आहे. अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळं फिनिशिंग आणखीनच छान येते आपली. बघू शकता व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आता आपण एक पट्टी जोडून घेऊयात, म्हणजेच क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी कशी जोडायची तर बघा, सरळ ब्लाऊजवरती आपल्याला उलट क्रॉसपट्टी ठेवायची आहे, समोरासमोर ठेवून घ्यायची. हे सरळ ब्लाऊज, त्यावरती उलटी पट्टी ठेवून घ्यायची आहे क्रॉसपट्टी. ह्या ब्लाऊजला आपल्याला खालच्या साईडला पेपर आहे, डिझाईन असल्यामुळं, डिझाईनचा ब्लाऊज असल्यामुळं खालच्या साईडला पेपर आहे, तो शिलाईमध्ये येऊ नये म्हणून आपण तो साईडचा कट करायचा आहे. धागे धागे जे आहेत ते कट करून घ्यायचे. साईड पट्टी आपल्याला बघा क्रॉसपट्टी कशी ठेवायची, सरळ ब्लाऊजवरती उलटी क्रॉसपट्टी ठेवायची. जी क्रॉस बाजू आहे ते आपल्याला शिलाई करायची आहे, जोडून घ्यायचं आहे आणि पाव इंचाचं मार्जिन घ्यायचं आणि अस्तर क्रॉसपट्टी आणि ब्लाऊज पीस बरोबर मार्जिन आलं पाहिजे, तिन्ही आपल्याला व्यवस्थित धरायचे आहे. आणि कटोरी जी जॉईंट केलेली आहे तो भाग पुढच्या साईडला करायचा, म्हणजे कटोरीचा राऊंड जो आहे तो गोल जसाच्या तसा राहतो. आणि इथं डबल शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने क क्रॉसपट्टी जोडायची, इकडच्याही साईडची सेम जोडायची आहे. आता क्रॉसपट्टी जोडून झाली, आता नकानं प्रेस करून घ्यायचं आहे तिथं समोर, म्हणजे व्यवस्थित होईल. आणि आता बघा असं फोल्ड करत जायचं, फोल्ड करायचं, पॉकेट तयार करायचं. अस्तर आपल्या अलीकडे राहील, ब्लाऊजची पट्टी पुढं राहील आणि ही असं दोन्ही जोडून घ्यायचं आणि इथंही पाव इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करायची. आणि जोडताना आतला जो कपडा आहे तो बाहेर येऊ द्यायचा नाही शिलाईमध्ये, जेणेकरून आपल्याला तो पट पलटून घेताना व्यवस्थित पलटता येईल. दोन्ही साईडला डबल शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई नेहमी डबल करायची, म्हणजे ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित असा फिटिंगमध्ये तयार होतो. आणि आता आपल्याला क्रॉसपट्टी व्यवस्थित पलटून घ्यायची आहे. बघू शकता ब्लाऊज किती व्यवस्थित आपला तयार होत आहे. एक्स्ट्रा झालेला आहे ते कट करून घ्यायचं आहे. या एका साईडचं झालेलं आहे. आता आपण इकडच्या साईडचं तयार करूया. सेम पद्धतीनं उलटपट्टी ठेवायची, सरळ ब्लाऊजवरती उलटपट्टी ठेवायची आणि आपल्याला क्रॉस जी बाजू आहे ती कटोरीवरती आली पाहिजे, सरळ बाजू वरती आली पाहिजे. आणि सेम पद्धतीनं दोन्ही कटोरी क्रॉसपट्टी एकदा जोडून घ्यायची. सेम जोडताना कपडा तिन्ही पॉईंट कपडे आहे ते एक ठिकाणी आले पाहिजे. मार्जिन एखादाही कपडा सुटला तर परत डबल आपल्याला शिलाई करावी लागेल आणि कटोरीचा जो शिलाई मार्जिन आहे ते पुढच्या बाजूला करून घ्यायचं आहे, म्हणजे कटोरी आपली गोलमध्ये तयार होईल. अशा पद्धतीनं पाव इंचाचं मार्जिन घ्यायचं आणि शिलाई करून घ्यायची आहे. डबल शिलाई करायला कधीच विसरायचं नाही. पूर्ण ब्लाऊज शिलाई करताना डबल शिलाई करूनच घ्यायचं आहे, जेणेकरून एखादी जर शिलाई आपली चुकली तर दुसरी शिलाई व्यवस्थित बसते. आता फोल्ड करत जायचं आणि इथं शिलाई करून घ्यायची आहे, पॉकेट बनवून घ्यायचं आहे. आतला कपडा बिलकुल शिलाईचा तो ब्लाऊजचा कपडा शिलाईमध्ये येऊ द्यायचा नाही. इथंही आपण व्यवस्थित शिलाई करून घ्यायची. शिलाई करताना आतमध्ये तो कपडा जो आहे तो पॅक करत जायचं, म्हणजे जेणेकरून शिलाईच्या आतमध्ये येणार नाही. डबल शिलाई करून घेतली. डबल शिलाई करून घेतल्याच्या नंतर आपण व्यवस्थित असं ते पॉकेट उकलून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा झालेलं कट करायचं. बघू शकता क्रॉसपट्टी व्यवस्थित अशी आपली फिनिशिंग सहित तयार झालेली आहे. एक्स्ट्रा कट केलं. आता आपण हुकलूक पट्टी लावून घ्यायची आहे. हुकलूक पट्टीसाठी मी दीड दीड इंचाची पट्टी आहे ती तयार करून घेतलेली आहे. हुकासाठी आणि लुकसाठी दीड दीड इंचाची पट्टी आपण इथं तयार करून घेतलेली आहे. आता काय करायचं, लांबकीच पट्टी काढलेली आहे मी, अर्धा इंच फोल्ड करायचं सरळ. आता ही हुकाची पट्टी तयार करताना ज्या साईडला आपण हुक लावतो त्या साईडला सरळ ब्लाऊजवरती उलटी पट्टी ठेवायची आहे, म्हणजे आपण जे मार्जिन शिलाई केलेली आहे ते वरती आलं पाहिजे. उलटी पट्टी ठेवायची. एक्स्ट्राचा जे कपडा आहे तो कट करायचा. अस्तरचा कपडा पुढच्या बाजूला करायचा. अस्तरवरती दाब शिलाई देऊन घ्यायची आहे अस्तरच्या पट्टीवरती आणि आतल्या बाजूला व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे. आणि इथं व्यवस्थित ती पट्टी आतल्या बाजूला पॅक करून शिलाई करायची आहे आणि अस्तर बिलकुल बाहेर दिसू द्यायचं नाही, आतमध्ये पूर्ण असं व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचा जो राहिलेला कपडा आहे तो व्यवस्थित कट करायचा आहे. आता आपण इकडची पट्टी जोडताना अर्धा इंच खालच्या साईडनी फोल्ड करायचं, उलट ब्लाऊजवरती उलट पट्टी ठेवायची आणि शिलाई करून घ्यायची आहे. पाव इंच मार्जिन घ्यायचं आहे शिलाई करताना. पट्टी पुढच्या बाजूला करायची. तिथे थोडंसं शिलाई निघली आहे त्यामुळे मी इथं डबल शिलाई केलेली आहे, त्यामुळे चेक करायचं. आता अस्तर पुढच्या साईडला करायचं, पट्टीवरती दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. शिलाई नेहमी पट्टीवरतीच द्यायची, कुठल्याही पट्टी लावली आपण ती. आणि आपल्याला पुढच्या बाजूला फोल्ड करायचं आहे. पूर्ण वरती ब्लाऊजवरती घ्यायचं नाही, जे शिलाई आहे तिथपर्यंतच पट्टी फोल्ड करायची, ब्लाऊजच्या बाहेर पट्टी राहिली पाहिजे. आपण इथं हुकाची घरं बनवणार आहोत. खालच्या साईडला शिलाई करून पॅक केलं, व्यवस्थित अशी पट्टी व्यवस्थित तयार केली आणि आपण त्यावरती अलीकडल्या साईडला पाव इंच सोडलं आणि शिलाई केलेली आहे. एकदम इकडच्या कडेला शिलाई करून घ्यायची नाही, इकडं आपल्याला हुकाचे घर बनवायचे आहे, त्यामुळं खुला भाग सोडायचा.
आता दोन्ही आपल्याला पट्टी बरोबर आहे का बघायची, हुकाची आणि लुकची, कारण कमी जास्त झालं तर हुक लावताना खालीवरी हुक होतं किंवा समोरच्या गळ्याला आपल्याला व्यवस्थित बसत नाही. आता समोरच्या गळ्याला फिनिशिंग देण्यासाठी गळपट्टी काढण्यासाठी मी इथं अर्धा इंचाची पट्टी पाव इंच शिलाई करून घेतलेली आहे आणि वरपासून जोडायचं आहे. अस्तरला बघा, अस्तरची पट्टी आतमध्ये पॅक करणार आहोत आणि मग आपण इथं हात शिलाई करणार आहोत. त्यामुळे व्यवस्थित आपला गळा जसा आहे त्या पद्धतीने इथं शिलाई करायची आहे. समोरच्या बाजूला थोडंसं फोल्ड करून इथं डबल शिलाई करून घ्यायची आहे. पट्टीला दाब शिलाई देण्याच्या ऐवजी आपण हे कट मारून घ्यायचे आहेत अगोदर. जसं कट दिल्यामुळं पट्टी आतल्या बाजूला व्यवस्थित फोल्ड होते आणि नकाने प्रेस करून घ्यायचं आहे. नकाने प्रेस केल्यामुळं तो पुढच्या बाजूला तो कपडा आपला झुकला जातो आणि आतमध्ये पट्टी फोल्ड व्यवस्थित होते. आतमध्ये पट्टी व्यवस्थित फोल्ड करायची आणि दोन लाईन सोडून शिलाई करून घ्यायची आहे. ही शिलाई आपण ब्लाऊज तयार झाल्यानंतर कमरपट्टीला जसं हात शिलाई करतो तसं इथं हात शिलाई करायची आणि ही शिलाई जी आहे ती काढून घ्यायची आहे. आणि जसा आपला गोल गळा आहे समोरचा तो व्यवस्थित गळा यावा त्यासाठी फिरवून शिलाई करायची आहे मशीन व्यवस्थित अशी. बघू शकता समोरचा गळा आपला व्यवस्थित असा तयार झालेला आहे. बघू शकता व्यवस्थित असा समोरचा गळा तयार झाला. आता इकडच्या साईडला ही पट्टी लावून घ्यायची आहे. अर्धा इंच फोल्ड करायचं, सरळ ब्लाऊजवरती पट्टी आपण व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची आहे. अस्तर अर्धा इंचाचीच पट्टी काढायची, त्यामुळं काय होतं पाव इंच शिलाई करायला आणि पाव इंच आतमध्ये फोल्ड करायला आपल्याला व्यवस्थित होतं. जास्त पट्टी घेतली तर ते पट्टी उलट पडते, त्यामुळं तशा पद जास्त पट्टी घ्यायची नाही, कट मारून घ्यायचे आहेत. नकानं प्रेस करायचं आणि आतल्या बाजूला पूर्णपणे पट्टी पॅक करायची अस्तरची आणि वरती शिलाई करून घ्यायची आहे. ही शिलाई नंतर आपल्याला दिसून येत नाही, ब्लाऊज आपला फिनिशिंगमध्ये तयार होतो, त्यामुळं आपण हे असं करायचं आहे. पाठीमागं पायपिंग केलेली नाही त्यामुळं समोरही पायपिंग करायची नाही. यावरती तुम्ही लेसही लावू शकता. तर पाठीमागं जर पायपिंग केली तर समोरही पायपिंग करायची. आपण पाठीमागं पलटून घेतलेला आहे त्यामुळं हे केलेलं आहे. बघू शकता ब्लाऊज किती व्यवस्थित तयार झालेला आहे. अशाच पद्धतीनं आता आपण शोल्डर जोडून घ्यायचा आहे. आता बघा पाठीमागच्या भागाचा असा मध्य काढायचा. मध्य काढल्यानंतर सरळ ब्लाऊज उलट्या ब्लाऊजवरती सरळ समोरचा भाग ठेवायचा आणि व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. बघू शकता व्यवस्थित असं जोडायचं. आपल्याला शोल्डर गळा आपला बरोबर आहे का बघायचा. आता बघा इथं थोडंसं एक्स्ट्रा झालेलं आहे, पाठीमागचा भाग तो कट करायचा आणि पाठीमागचा आणि समोरच्या मुंड्यामध्ये अर्धा इंचाचा इथं जसं दिसतो तसा गॅप दिसला पाहिजे. दोन्ही शोल्डर समोरची पुढची उंची बघायची. आता ही साईड पट्टी ही हुकाची लुकची जी पट्टी आहे ती व्यवस्थित ठेवायची, पुढं आली पाहिजे मार्किंगच्या, आणि बघून घ्यायचं आणि शोल्डर जोडून घ्यायचं आहे. दोन्ही शोल्डर एकमेकावरती व्यवस्थित ठेवायचं. सरळ शोल्डर जोडून घ्यायचं आहे अगोदर आणि उलटून घेतल्यानंतर पलटून घेतल्यानंतर अर्धा इंच मार्जिन घेऊन परत शिलाई करून घ्यायची आहे.
सेम पद्धतीनं सरळ शोल्डर जोडून घ्यायचं आणि पलटून घ्यायचं. त्यामुळं काय होतं, फिनिशिंग व्यवस्थित येते, आतल्या बाजूला धागे वगैरे सुटत नाहीत ब्लाऊजचे. त्यामुळं आपण काय करायचं आहे, नेहमी जोडताना सरळ ब्लाऊजवरती शिलाई करायची आणि मग ब्लाऊज पलटून घेऊन शिलाई केल्यामुळं आतमध्ये फिनिशिंग व्यवस्थित येते. बघू शकता इथं धागे वगैरे दिसत नाहीत आणि आपला ब्लाऊज एकदम दिसायला व्यवस्थित दिसतो. आता जे शोल्डर एक्स्ट्रा झालेलं आहे समोरच्या भागाचं ते बघा व्यवस्थित असा आकार देऊन कट करायचा आहे. सरळमध्ये कट करायचा नाही, गोल राऊंड घ्यायचा आणि कट करायचं, जेणेकरून आपला मुंड्याचा आकार जो आहे तो व्यवस्थित राहील. इकडच्या साईडचंही थोडंसं एक्स्ट्रा आहे ते आपण मार्किंग करून कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने समोरचा आणि पाठीमागचा भाग परफेक्ट तयार झालेला आहे. आता आपण बाही जॉईंट करून घ्यायची अस्तरला आणि त्याच्यानंतर ब्लाऊजला जोडून घ्यायचे आहे. आता बाही जोडताना इथं बाहीला मी जॉईंट देऊन घेतलेला आहे. जॉईंट द्यायचा होता बाहीला, जॉईंट देऊन घेतलेला. अस्तरला बाही कशी जोडायची ते बघूया. समोर शोल्डरमध्ये आहे तिथं मी कट मारलेला आहे आणि समोरची जी बाजू आहे तिला असा दोन मार्किंग करून घ्यायच्या, म्हणजे आपल्या लक्षात येईल बाही जोडताना कसं जोडायचं बघा, जेणेकरून एका साईडच्या दोन बाह्या होऊ नये त्यासाठी ही ट्रिक आहे. समोरासमोर दोन्ही मार्किंगचे पॉईंट ठेवायचे आणि त्यावरती उलट अस्तरचा कपडा ठेवायचा आहे. अस्तरवरती उलटा ब्लाऊज पीस ठेवायचा. आपल्याला डिझाईन आहे ती खाल वर खालच्या अस्तरच्या साईडला गेली आहे पाहिजे आणि अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आता पाव इंचाचं मार्जिन घ्यायचं आणि कडेला एकदम शिलाई करून घ्यायची आहे अगोदर खालच्या बाजूला. नेहमी अस्तर ठेवायचं, त्यावरती उलट ब्लाऊजचा कपडा ठेवायचा आणि पाव इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करायची. आणखीन एकदा बघा, आता आपलं अस्तर व्यवस्थितरित्या जोडलं जातं, एका साईडच्या दोन्ही बाही होत आहेत का नाही हे आणखीन एकदा आपल्या लक्षात येईल. ते कसं, आता बाही जोडत आलेला आहोत आपण, तर तिथं मार्किंग केलेला भाग जो आहे तो तिथं आला आणि लगेच त्याच्यासमोर दुसरा जर भाग आला तर समजायचं की आपली बाही दोन्ही साईडच्या दोन्ही होत आहेत. आता इथं जोडताना जर पाठीमागचा भाग आला, तुमचा मार्किंगचा भाग समोरासमोर नाही आला तर लक्षात येईल की तुमची बाही चुकलेली आहे, ते परत तुम्ही व्यवस्थित करून घेऊ शकता. आता बघा, आपण इथं अगोदर अस्तर जोडून घेतलेलं आहे. अस्तर जोडून घेतल्यानंतर आता हे कट करायचं आणि अस्तरवरती दाब शिलाई करायची आहे. आता अस्तर समोर करून घ्यायचं दोन्हीही आणि अस्तरवरती दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दाब शिलाई ब्लाऊज पिसावरती बिलकुल येऊ द्यायची नाही, पूर्ण शिलाई जी आहे ती अस्तरवरती आली पाहिजे, जेणेकरून आतल्या बाजूला फिटिंगमध्ये अस्तर आपलं पॅक होऊन जाईल. ह्याही ब्लाऊजला आपण ह्याही बाहीला आपण अशीच अस्तरवरती दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दाब शिलाई दिल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, अस्तर जे आहे ते आतल्या बाजूला पॅक करून घ्यायचं आहे. अस्तर आपल्याला आतल्या बाजूला पॅक केलं की वरती शिलाई घ्यायची आहे एक.
आता इथं टिकली आहे त्यामुळं काही प्रॉब्लेम होत नाही, शिलाई व्यवस्थित होते. जर मणी वगैरे असतील तर शिलाई करता येत नाही, त्यामुळं इथं आपल्याला ब्लाऊज इथं टिकली आहे त्यामुळं व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आहे. सरळ शिलाई करायची, एकदम कडेलाही करायची नाही, दोन तीन लाईन सोडायची आणि शिलाई करून घ्यायची आहे. आता बघा, जसं आपलं जेवढं अस्तर आहे तसं आपल्याला मार्किंग जसं आहे आपलं अस्तरचं जसं जसं अस्तर आहे तशी आपल्याला शिलाई करायची. उरलेला एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करता येतो. दोन्ही साईडला सेम पद्धतीनं शिलाई करून घ्यायची आहे. जसं अस्तर आहे तसंच शिलाई करून घ्यायची. ब्लाऊजचा कपडा नेहमी थोडासा एक्स्ट्रा ठेवायचा, कारण आपल्याला अस्तर व्यवस्थित जोडता येतं आणि ते कट केल्यानंतर आपल्याला अस्तर आणि ब्लाऊज परफेक्ट जोडला जातो. आता एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. इथं तुम्ही ह्या ब्लाऊजची लांब बाहीसुद्धा शिवू शकता कोपरापर्यंत, पण आपल्याला ही इथं छोटीच बाही पाहिजे आहे, त्यामुळे आपण इथं हे अशा पद्धतीनं तयार केलेलं आहे. आता बघू शकता आपलं समोरच्या बाजूला दोन्ही बाही आलेले आहेत, मध्यावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता बघा, बाही जोडताना काय करायचं, ब्लाऊज असा सरळ ठेवून घ्यायचा, समोरचे बाजू समोर आली पाहिजे, अशा पद्धतीने मार्किंग केलेली बाजू समोरची बाजू समोर आली पाहिजे. असं जोडलं तरच तुमच्या बाहीमध्ये फुगा वगैरे येत नाही किंवा ओढत नाही किंवा बाहीमध्ये काहीच प्रॉब्लेम येत नाही. जे शोल्डर जॉईंट केलेलं आहे ते पाठीमागच्या भागाला मार्जिन करायचं, जेणेकरून शोल्डर उतरत नाही. समोरच्या बाजूला केल्यामुळं ते समोरच्या बाजूला झुकलं जातं, त्यामुळं शोल्डर उतरण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळं पाठीमागच्या बाजूला शिलाई मार्जिन घ्यायचं शोल्डर जॉईंट केलेलं बाही जोडताना. मध्यापासून नेहमी बाही जोडायची, एका कडेने कधीही बाही जोडायची नाही. आणि मार्जिन आहे ते इथं पाव इंचाचं घ्यायचं आहे. व्यवस्थित असं शिलाई करून घ्यायची. दोन्ही कपडा आपल्याला व्यवस्थित असं एकमेकावरती ठेवून शिलाई करायची आहे. ब्लाऊजचा कपडा ओढायचा नाही किंवा बाहीचा कपडाही ओढायचा नाही. बिगर ओढता जसं आपण कटोरी व्यवस्थित जॉईंट केली तसं फिरवत फिरवत जसा आपल्या मुंड्याचा आकार आहे त्या पद्धतीनं इथं बाही जोडून घ्यायची आहे. लगेच इथं डबल शिलाई करून घ्यायची आहे. आणि शिलाई करताना चिमटा वगैरे बसू द्यायचा नाही, जेणेकरून ब्लाऊज शिलाई केल्यानंतर आपल्याला बाही व्यवस्थित जोडली जाईल. ह्या पद्धतीने शिलाई करायची. बघू शकता परफेक्ट अशी जॉईंट झालेली आहे, कुठेही चून वगैरे पडलेली नाही. आता हेही जोडताना आपल्याला जे मार्किंग केलेलं आहे ते आपण पुढच्या बाजूला करायचं आहे. हा पॉईंट तुम्ही शिलाई करताना लक्षात ठेवा. कुठलीही बाही अगोदर जवळ जोडून घ्या, डाव्या साईडची किंवा उजव्या साईडची, पण जे मार्किंग केलेलं आहे ते आपण समोरच्या बाजूला करायचं आहे आणि मार्किंग करूनच ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला लक्षात येतं ब्लाऊज शिलाई करताना. आता इथंही आपण बरोबर पाव इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई केलेली आहे आणि ओढायचा नाही कपडा कोणताही, खालचा आणि वरचा, बाहीचा किंवा ब्लाऊजचा. व्यवस्थित गोल राऊंड मुंड्याचा जसा आहे तसा आपण इथं शिलाई करून घ्यायची आहे. लगेच इथं आपण इथं डबल शिलाई करून घ्यायची आहे. आता शिलाई झालेली आहे. आता आपल्याला फिटिंग करायची आहे. फिटिंग करताना सरळ ब्लाऊज व्यवस्थित असा पहिलं जोडून घ्यायचा आहे आणि जोडताना जे आपण बाहीचं शिलाई मार्जिन जे आहे ते आपलं बाहीचं शिलाई मार्जिन जे आहे ते पुढच्या बाजूला करून घ्यायचं आहे, बाहीच्या बाजूला करून घ्यायचं आहे. बघू शकता आता मी दाखवते त्याप्रमाणे करायचं. सुरुवातीला खालच्या बाजूनी जोडत बाहीकडे यायचं आहे, बाहीकडून खालती जोडत जायचं नाही. तर हे जे आता मी दाखवत आहे शिलाई मार्जिन बाहीचं ते बाहीच्या बाजूला करायचं, म्हणजे बाही आपली व्यवस्थित जोडली जाते, फिटिंगही व्यवस्थित येते. आता व्यवस्थित असं शिलाई करून घ्यायची आहे. सरळ ब्लाऊजवरती शिलाई करायची आणि ब्लाऊज परत पलटून घ्यायचा आहे दोन्ही साईडला सेम पद्धतीनं. बघू शकता अशा पद्धतीनं करून घ्यायचं आहे. दोन्ही शो जे बाहीचे जोड आहे ते वरच्या साईडला करून शिलाई करून घ्यायची आहे. आणि आता आपला मुंड्याचा आकारही खालती वरती झालेला नाही, आपण बघितलेला आहे ब्लाऊज फिटिंग करताना, त्यामुळं आपला प्रॉब्लेम येत नाही. आता ब्लाऊज उलटा करून घ्यायचा. ब्लाऊज उलटा केल्यानंतर बघू शकता मुंडेचे आकार जे आहे ते आपले दोन्ही आहे ते बाहीचे मार्जिन वरती झालेले आहे, त्यामुळं ब्लाऊज आपला व्यवस्थित तयार होतो. आता एकदम कडेला शिलाई करून घ्यायची आहे ब्लाऊज उलटा करून. आताही शिलाई मार्जिन पुढच्याच बाजूला जाऊ द्यायचं बाहीचं, जेणेकरून तुमचे मुंडेचे आकार व्यवस्थित येतात, खालीवरी जो जॉईंट होत नाही. इथं बघू शकता आपलं एकावरती एक व्यवस्थित असं आलेलं आहे. आता फिटिंगच्या करताना एकदम कडेला एक शिलाई करायची. त्याच्यानंतर तुमचा दंडघेर बघायचा आहे. दंडघेर किती आहे आपला, सहा इंच चौतीस साईजचा ब्लाऊज आहे, सहा इंच दंडघेर. दंडघेरला मार्किंग करायचं आणि तशीच सरळ खाली शिलाई घ्यायची. मग आपण कमरेचं वगैरे माप काढलेलं नाही ब्लाऊज शिलाई करताना. दंडघेर घ्यायचं आणि सरळ खाली शिलाई केली तर तुमचा ब्लाऊज फिटिंगमध्ये परफेक्ट येतो. कमरेचं किंवा छातीचं माप घेण्याचा इथं गरज पडत नाही. सरळ व्यवस्थित अशी खाली शिलाई करू करत यायचं आणि मार्जिन आहे ते पुढच्या बाजूला करायला विसरायचं नाही, बघू शकता. आणि सरळ शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून आपला ब्लाऊज परफेक्ट असा फिटिंगमध्ये तयार होतो. आता मी एक एक शिलाई करून तुम्हाला दाखवत आहे. परत तुम्ही पाव पाव इंचाचं मार्जिन घेऊन फिटिंगच्या दोन तीन शिलाई करून घ्यायच्या, जेणेकरून आपला ब्लाऊज पूर्ण असा तयार होतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मैत्रिणींनो नक्की सांगा. पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. काय प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. संपूर्ण ब्लाऊजची शिलाई कशी वाटली तेही नक्की सांगा. कटिंगचे व्हिडिओ हवे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा, म्हणजे तुम्हाला यातील संपूर्ण माहिती मिळेल. आता बघू शकता आपण फिटिंग व्यवस्थित केलेली आहे. ब्लाऊज उकलून घ्यायचा. ब्लाऊज आपला व्यवस्थित असा सु खूप सुंदर ब्लाऊज तयार झालेला आहे. तर बघू शकता आपले मुंड्याचे जोडही व्यवस्थित तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने मी इथं तुम्हाला चौतीस साईजच्या कटोरी ब्लाऊजची संपूर्ण अशी परफेक्ट शिलाई करून दाखवलेली आहे. ब्लाऊज ही फिनिशिंग सहित तयार झालेला आहे. आता इथे काय झालेलं आहे का मैत्रिणींनो माहिती आहे का, आपला आपण ब्लाऊज शिलाई करताना आपल्याला हुकलूक पट्टी हुकाची घरं करायची विसरलेले आहेत, ते आपण करून घेते मी. आता पाच हुकं लावायचे आहेत आपल्याला. काय करायचं, हुकाची घरं पाच करून घ्यायचे आहेत आणि व्हीचा आकार द्यायचा आणि जसं व्हीचा आकार आहे तशी शिलाई करून घ्यायची आहे. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.